क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंतीनिमित्ताने अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळाची हजेरी नायगावमध्ये. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती सातारा जिल्ह्यातील नायगावमध्ये मोठ्या उत्साहात साजरी झाली. सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव असणाऱ्या नायगावमध्ये जयंतीनिमित्ताने मोठी जय्यत तयारी करण्यात आली होती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आणि अर्धे मंत्रिमंडळ देखील या ठिकाणी हजेरी लावले होते. त्याचबरोबर माजी मंत्री छगन भुजबळ यांच्यासह अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली होती. या निमित्ताने या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या जयंतीनिमित्ताने नायगावमध्ये पालखी दिंडी सोहळ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. पारंपरिक वाद्याच्या गजरात हा दिंडी सोहळा पार पडला. त्यामध्ये लेझिम, हलगी, ढोल ताशांच्या गजरात ही दिंडी काढण्यात आली होती.
कवठेमहांकाळ वार्तासाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.